हॅलो नमस्कार, Revathi recipe तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज मी झटपट अशी मटण बिर्याणी बनवणार आहे. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये दालचिनी, लवंग, तेजपत्ता हे टाकणार आहे. 2 मिनटं जरा गरम झालं की त्याच्यामध्ये मी आता उभा चिरून घेतलेला कांदा टाकणार आहे आणि कांदा आपण छान असा भाजून घ्यायचा. कांदा आपला भाजत आलेला आहे, पाहू शकता. त्याच्यामध्ये मी 2 ते 3 हिरव्या मिरच्यामध्ये चिरून घेतलेल्या आहेत, त्या टाकणार आहे. कढीपत्ता टाकायचा, छान असं हेही भाजूयात. एक टोमॅटो घेतला आहे, टोमॅटो असा उभा पातळ असा चिरून घेतलेला आहे, पाहू शकता. आणि अगदी टोमॅटो हा आपला मऊ होईपर्यंत भाजून घेऊयात. तर हे सगळं आपलं मऊ होईपर्यंत भाजायचं. ह्याच्यामध्ये मी आलं लसूण पेस्ट टाकणार आहे. चांगलं असं परतून घेऊयात. त्याच्यामध्ये मी मसाले टाकणार आहे. चटणी टाकलेली आहे घरी बनवलेली आपली, धना पावडर टाकलेली आहे, हळद, चिकन बिर्याणी मसाला टाकलेला आहे आणि गरम मसाला टाकलेला आहे. आता हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. इथे मी बासमती तांदूळ घेतलेला आहे, 1.5 वाटी तांदूळ घेतलेला आहे. स्वच्छ धुवून मी अर्धा ते पाऊण तास भिजत ठेवलेला होता. पाणी आपण येळून घेऊयात आणि आता तांदूळ ह्याच्यामध्ये टाकूयात. छान असं परतून घेऊयात. मटणही मी अगोदरच शिजवून घेतलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये आता मटण टाकून घेऊयात. छान असं परतूयात. मटण टाकून घ्यायचं आणि व्यवस्थित असं परतून घेऊयात. आणि मटण शिजवलेलं जे पाणी आहे, अळणी पाणी, तेही मी याच्यामध्ये टाकणार आहे. आणि ह्याच्यामध्ये आता आपल्याला भात शिजण्यासाठी थोडंसं पाणी टाकायचं. गरम पाणी केलेलं आहे, थंड पाणी नाही टाकायचं, गरम पाणी टाकलेलं आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया.
चवीनुसार मीठ, व्यवस्थित असं मिक्स करूयात. आणि इथे मी तूपही टाकणार आहे. एक मोठा चमच असा तूप टाकायचं. पाहू शकता इथे गोवर्धनचं तूप आहे. इथे मी एक चमच तूप टाकणार आहे. छान असं मिक्स करून घेणार आहे. उकळी तर आलेलीच आहे. कमी गॅसवरती आपण बिर्याणी शिजवून घेणार आहे. पाहू शकता अगदी मोकळी एकदम छान अशी झालेली आहे. तांदूळही पाहू शकता खूप छान असा आपला भात झालेला आहे. एक नंबर अशी चवीची आपली मटण बिर्याणी अगदी कमी साहित्यामध्ये आणि झटपट होणारी आपली मटण बिर्याणी तयार आहे. इथे मी कोशिंबीरही बनवलेली आहे. पाहू शकता लिंबू, कांदा. तर तयार आहे आपली मटण बिर्याणी. तर व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे धन्यवाद.